परिसरातील सर्व शेतकऱ्यांना एक चांगलं मार्गदर्शन मिळावं म्हणून कृषी चर्चासत्राचं आयोजन, वेगवेगळ्या औषध कंपन्यांचं प्रदर्शन या ठिकाणी भरवलं जातं. असा भव्य दिव्य सोहळा आपल्या शेतकऱ्यांसाठी ढोमसे परिवार या ठिकाणी आयोजित करीत आले आहे. जय बाबाजी परिवाराचा आज 10वा वर्धापन दिन आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी साजरा होतो आहे.
जय बाबाजी नावाचं एक छोटंसं रोपटं 2014मध्ये सुरू केलेलं कृषी सेवा केंद्र आज 2024 पर्यंत मोठं वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. सर्वांचा मोलाचा वाटा आहे. सर्व शेतकरी बांधवांचे व कंपनी प्रतिनिधींचे आभार मानतो.
आकाशस्याधिपो विष्णुः अग्निश्चैव महेश्वरी वायुः सूर्यक्षितिरिषः जीवनस्य गणाधिपः.
अनपेक्षित पावसामुळे आपल्या ज्या काही शेतीतील चॅलेंजेस आहेत त्या वाढत चालल्या आहेत दिवसेंदिवस. या व्यवसायात टिकून राहायचं असेल तर आपल्याला या चॅलेंजेस स्वीकारून त्याच्यावर काम करावं लागणार आहे. फार चंचल मनाने द्राक्ष शेती करता येत नाही. द्राक्ष शेती कायम श्रद्धा आणि सबुरी हे दोन गुणांवरच करता येते. एक तर काम करतोय त्याची श्रद्धा पाहिजे आणि दुसरी म्हणजे काम करत असताना अपेक्षित रिझल्ट बघण्यासाठी सबुरी लागते. खर्च जर वाचवायचा असेल तर योग्य वेळी योग्य काम करणं एवढं एकमेव सूत्र आहे.
जसं शेती महत्त्वाचा पार्ट आहे आपला, तसंच आपलं शरीर सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. शेतीला जसं तुम्ही सांभाळता तसंच तुमचं शरीर आहे, तोपर्यंतच तुम्ही हे सगळं बघू शकणार आहे. तर तुम्ही स्वतःला वेळ द्या. आणि धन्यवाद जय बाबाजी कृषी सेवेला की मला एवढी मोठी संधी दिली.
ह्या विश्वामध्ये जर शाश्वत काय असेल तर तो फक्त बदल आहे. जर तुम्ही तुमच्या स्वतःमध्ये काळानुरूप बदल करून घेऊ शकले नाही तर तुम्ही 100% काळाच्या मागे पडणार. ज्या ज्या कल्चरल प्रॅक्टिसेस मी 10 वर्षापूर्वी माझ्या बागेमध्ये करत होतो त्यातली एक सिंगल प्रॅक्टिस आज मी माझ्या बागेमध्ये करत नाही. झाडाला फेवरेबल परिस्थिती निर्माण करून देणं हे एक उत्तम शेतकऱ्याचं काम आहे. बेस्ट क्वालिटी द्राक्ष करायचे असतील तर तुमच्याकडे खूप जास्त मात्रेने रूट मास असायला पाहिजे, फक्त पाला असून उपयोग नाही.
जमीन सगळ्यांकडेच आहे, सगळी एन्व्हायरमेंटची सिच्युएशन सगळ्यांसाठी आहे, सगळा मालाचा भाव सगळ्यांसाठी आहे. तरी पण काही शेतकरी आज करोडपती का आहेत आणि काही शेतकरी त्यांची इन्व्हेस्टमेंट सुद्धा का काढत नाहीये? कारण तो फ्युचर फार्मिंगवर काम करत नाहीये, तो फक्त आज बघतोय. तुमचे प्रॉडक्ट एवढ्याला विकलं गेलं पाहिजे ही तुमची डिमांड आहे, पण त्या डिमांडच्या तुमच्या सवयी आहेत का? त्या डिमांडचे तुमचं डेडिकेशन आहे का? त्या डिमांडवर तुम्ही डिसिप्लिन करताय का? शेती ही सगळ्यांकडे आहे, फुलते कोणाची? जो स्वतःवर काम करतो. जसं मोठमोठ्या कंपन्यांचे एम्प्लॉई मॅनेजमेंटसाठी कॉन्फरन्समध्ये बसतात, तर आपल्या बोर्ड ऑफ डिरेक्टरवर आपली आई, आपले बाबा, आपले आजोबा, आपली बायको, आपला मुलगा, आपल्या घरातली सून, आपल्या घरातली ईच अँड एव्हरी मेंबर हे आपल्या कंपनीचे, आपल्या व्यवसायाचे मेन की आहेत.